मेजर सुभेदार सुभाष श्रीरंग लगड यांना साश्रूनयनांनी अखेरचा निरोप. लष्करी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथील सुपुत्र मेजर सुभेदार सुभाष लगड आर्मीमध्ये भरती होऊन गेली सत्तावीस वर्ष देशसेवा करीत होते. एकशे सोळा T A para Maratha infantry commando, Delhi येथे कार्यरत होते. काही दिवसांची सुट्टी घेऊन ते घरी आले होते. अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागले. दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर नगर येथे उपचारासाठी गेले. पुढील उपचारासाठी पुणेतील कमांड हॉस्पिटल येथे ॲडमिट झाले. बुधवारी सायंकाळी उपचार चालू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. ही वार्ता गावात पोहोचताच अवघ्या गावावर शोककळा पसरली. कोळगावमधील सर्वच व्यावसायिक दुकानदार यांनी सैनिकाप्रती असलेला आदर दाखवत संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवली. मेजर सुभेदार सुभाष लगड यांचे पार्थिव लष्करी अँब्युलन्सने गावात आणण्यात आले. पार्थिव दुपारी गावात दाखल होताच कोळगाव पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थ जमा झाले. सैनिकांनी मेजर यांचे पार्थिव फुलांनी सजवलेल्या तिरंगा ध्वज लावलेल्या गाडीतून आदरपूर्वक गावातून मिरवणूक काढली. "सुभाष सर अमर रहे" अशा घोषणा देण्यात येत होत्या. "ए मेरे वतन के लोगो, जरा याद करो कुर्बानी" अशी देशभक्तीपर गीताची धून वाजवण्यात येत होती. मेजरांचा पार्थिव देह काही वेळ त्यांच्या राहत्या घरी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. यावेळी सर्वच ग्रामस्थ, मित्र, नातेवाईक यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. घरापासून जवळच असलेल्या मोकळ्या शेतात जमिनीवर अंत्यसंस्कार पार पडले. यावेळी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, जिल्हाधिकारी, आजी माजी सैनिक संघटना, त्रिदल संघटना व श्रीगोंदा तालुक्यातील सर्वच क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. कोळगावमधील लहानथोर आबालवृद्धांसह महिला भगिनी, ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. मेजर सुभेदार सुभाष लगड यांना आर्मीच्या वतीने श्रद्धांजली म्हणून आकाश रायफलच्या तीन फैरी झाडण्यात आल्या. लष्करी बँड वाजवून मानवंदना देण्यात आली. भारत मातेचा तिरंगा ध्वज मेजर यांचे वडील व पत्नी यांच्याकडे सैनिक अधिकाऱ्यांनी सुपूर्द केला. मरणोपरांत मेजर सुभेदार लगड यांनी आपल्या शरीराची किडनी दान केली आहे. त्यामुळे यातून दुसऱ्या गरजवंतांचा जीव वाचणार आहे. त्यांच्या पश्चात आईवडील, भाऊ, पत्नी, मुले असा मोठा परिवार आहे. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.